श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे पंधरा. राम म्हणाला, धर्म आणि ब्रह्म यांच्याविषयी श्रुती आणि स्मृती प्रमाण आहेत. त्यांचा आश्रय केलेल्या वैराग्य संपन्न पुरुषांनी केलेल्या निर्णयाला शास्त्र म्हणतात. साधुजन हे ज्ञान, सात्विकता व ब्रह्मसाक्षात्कार यांनी संपन्न असून ते दुःख व विषय यांनी चलित होत नाहीत आणि त्यांची दृष्टी सर्वत्र सम असते. ज्यांना तत्वज्ञान झालेले नाही अशा लोकांना धर्म व ब्रह्म यांचे ज्ञान प्राप्त होण्यासाठी सदाचार आणि सत्शास्त्र हे दोनच मार्ग आहेत. स्वर्ग किंवा मोक्ष यांच्या प्राप्तीसाठी जो शास्त्राप्रमाणे वर्तन करीत नाही त्याला लोक बहिष्कृत करतात आणि तो दुःखी कष्टी होतो. राम पुढे म्हणाला, कर्म व कर्ता ही पृथक पृथक उत्पन्न झालेली आहेत, कारण कर्माच्या योगाने कर्ता सिद्ध होतो आणि कर्त्याच्या योगाने कर्म सिद्ध होते. बीजापासून जसा अंकुर उत्पन्न होतो त्याप्रमाणे कर्मापासून प्राणी निर्माण होतो आणि अंकुरापासून जसे पुन्हा बीज उत्पन्न होते त्याप्रमाणे कर्मोद्भूत जीवापासून पुन्हा कर्म उत्पन्न होते. असा बीजांकुर न्याय वेदांनी सांगितला आहे. ज्या वासनेच्या योगाने प्राणी संसारात पडतो त्या वासनेप्रमाणे तो फल भोगीत असतो. असे असताना जन्माला कारणीभूत होणाऱ्या कर्माखेरीज ब्रह्मापासून भूताची उत्पन्नी होत उत्पत्ती होते असे आपण कसे म्हणता? कर्ता आणि कर्म ही एकाच काळी व एकरूप उत्पन्न झाली आहेत असेही आपण म्हणतात. त्यामुळे कोणतेही कार्य कारणावाचून उत्पन्न होत नाही ही कार्यकारण फलासंबंधी रूढ असलेली समजूत चुकीची म्हणावी लागेल. कारणरहित ब्रह्माचे ठिकाणी ब्रह्मदेवादी स्थूल सूक्ष्म फले कर्मामुळेच उत्पन्न होतात आणि कर्म झाले म्हणजे त्याचे फल मिळायचेच. ह्या सर्व समजुती आपल्या विधानांमुळे व्यर्थ ठरत आहेत. गुरुदेव, कर्मे फलद्रूप होत नाहीत असे ठरून सर्व कर्मे विफल आहेत असे सिद्ध झाले तर लोकांमध्ये संकर निर्माण होऊन नर नरकादिकांचे भय राहणार नाही व सर्वत्र अनाचार माजेल.
मोठा मासा जसे लहान माशाला खाऊन टाकतो त्याप्रमाणे पाप पुण्याची भीती न राहिल्याने प्रबळ माणसे दुर्बलांचा उघड उघड घात करू लागतील आणि असे झाल्यास सर्वांचा नाश ठरलेला आहे. ब्राह्मण, आपल्या बोलण्यावरून मनुष्याने केलेले कर्म फलद्रूप होते की नाही असा संशय माझ्या मनात निर्माण झाला आहे. तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचे निरसन करावे. वसिष्ठ म्हणाले, रामा, तू विचारलेला प्रश्न उत्कृष्ट आहे. क्रिया कौशल्याच्या अनुसंधानाने मनाचा जो विकास होतो तेच कर्माचे बीज होय. ह्या मननरूपी बीजामुळेच क्रिया घडत असते. परब्रह्मापासून प्रथम सर्गकाली मन उत्पन्न झाले. त्याचवेळी समष्टी व व्यष्टीचे ठिकाणी व्यक्त होणारे जीवांचे कर्म निर्माण झाले आणि जीव आपल्या प्राक्तन वासनांनुसार देहभावाने स्थित झाला. म्हणजेच कर्ता आणि कर्म ही एक रूप आहेत. पुष्प आणि त्यातील सुगंध यात जसा भेद नाही त्याप्रमाणे कर्म आणि मन जरी भिन्न भासले तरी वास्तविक त्यांच्यात भेद नाही. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.